त्यामुळे सगळ्याच पोल ऑफ पोलनुसार सध्या NDAचं सरकार स्थापन होईल Bihar मध्ये असं चित्र आहे. आपण माझा सहकारी शिशुपालकडे जाऊया. शिशुपाल गेले बरेच दिवस खरं तर खूप फॉलो करतोय Bihar चे सगळे इलेक्शन्स, तिथे कॅल्क्युलेशन्स काय काय आहेत. एक्झिट पोल समोर आलेत आणि म्हणजे फिर एक बार NDA सरकार असं चित्र सध्या दिसतंय.
असं जरी असलं तरी आपण एक गोष्ट विसरता कामा नये की Bihar मध्ये वाढीव मतदार म्हणजे SIRचे जे 60-65 लाख मतदार कापले होते, त्यानंतर Bihar मध्ये झालेलं मतदान हे लक्षणीय वाढलेलं आहे. म्हणजे पहिल्या 121 आणि आताच्या 122 जागांवर ॲव्हरेजली 10% मतदान वाढले, म्हणजे जवळपास 70 ते 80 लाख मतदान वाढीव आहे. त्यामुळे हा वाढलेला आकडा डिसिसिव्ह ठरू शकतो, हा किंगमेकर ठरू शकतो, Bihar चा बाहुबली ठरवणारा ठरू शकतो. त्यामुळे जरी सगळ्या पोलमध्ये NDAचे बहुमत दिसत जरी असलं तरी ह्या वाढलेल्या मतदाराकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. पण हा, आता सगळेच तिथं दावा करतायत, प्लस कालच्या याच्यानंतर जो दिल्लीतला, असं अनेक जण म्हणतायत की दिल्लीतल्या झालेल्या प्रकारानंतर Bihar चं दुसऱ्या टप्प्यातलं जे मतदान होतं ते 16% जवळपास वाढलंय. म्हणजे जिकडे ॲव्हरेज 50 ते 55% मतदान होत होतं तिकडे 65%पेक्षा जास्त मतदान झालं, हे लक्षणीय वाढ आहे. प्लस मोदींनी आणि Nitish Kumar आंनी निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केलेल्या अनेक योजना आहेत, जसं की लाडकी बहीण जे इथे होतं आपलं तिकडे महाराष्ट्रामध्ये, तिकडे 10,000 थेट महिलांच्या खात्यात देणार अशी जी योजना होती. आणि महिला मतदार हा Nitish Kumar आणि मोदींचा कायमच सायलेंट वोटर राहिलाय, तेही मतदार यावेळेस NDAच्या बाजूने जातील आणि जाण्याची शक्यता आहे. आणि तसं झालंच तर हे जे एक्झिट पोल आपल्याला दिसत आहेत ते खरेही ठरू शकतात. 14 तारखेला कळेलच.
14 तारखेला कळेल Bihar चा बाहुबली कोण आहे. Thank you Shishupal या सगळ्या अपडेट्स बद्दल.